तर मित्रांनो, आज आहे आमच्या मांजरीचा बर्थडे. तर मांजर बाहेर खेळते आणि माझी मोठी बहीण आता इथं जेवण बनवायला घेतले. हे बघा, इथं सगळे जणी बसल्यात. ही माझी मम्मी, ही सीमा की ही बाई, ही मम्मी. आणि तिकडं मस्त मशरूमचा रस्सा, तिकडं बाजूला भाजी, अजून एक मटरची आणि ह्यो पनीर अजून चालतंय. मांजर आली बघा, ही मांजर. बोल बोल, काहीतरी बोल बोल. माझ्या बर्थडे, माझ्या बर्थडेला या. गेली, काय नाही बोलत आज मांजर. चला आता बर्थडे. आता आम्ही फुगा फुगवला घेतल्या आणि बा यो इथं फुगा फुगवतोय ना, मी असंच बसलोय टाइमपास करत. ही फुगा फुगवतात, मी असंच बसलोय. ही बघा, ही मशीन आणली आम्ही फुगा फुगवायला. हे बा मशीन. आता आपण आता फुगा फुगवू. चला काय, आता आमचे पाहुणे आलेले आहेत, बाहेर गाडी आलेली आहे. तर बघा, आता आता पाहुणे आलेले आहेत, तर इथं फुगं फुगवलं घेतल्यात पोरा. या बघा, हे बर्थडे गर्ल ऐकतच नाही, नुसती फुगं पोराला जाईल. हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बघ कोण, ही बघ, नुसती फुगं पोराला जाईल. मग काय समजत नाही पोरांना. ही बघा, ही आली आज स्क्विड गेम घालून. ती गेली लाजून तिकडं, तिला नाही याचा. चला आता दाखवतो पुढे. आमची आत्या आलेली आहे कलोत्याची. आहे बघा, ही आमची कलोत्याची आत्या. ही तनुदी, आयुष. फ्रीज मध्ये जागा नव्हती म्हणून दुसरीकडे आले केक ठेवायला.
आणि त्यांच्या घरात पण कोण नाही. कोण
बघा, घरात कोणच नाही त्यांच्या आणि त्यांच्या घरात केक ठेवायला आले. काय बोलायचं आपण आता? चला केक ठेवला जाऊ. तर काय आता
हा माझा क्यूट भाऊ व्लॉग चालू केला त्यांनी, तर तुम्ही त्याला सपोर्ट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब. ओके.
पप्पा फुगा आणल्यात लाइटिंग वाला. बा, दोन फुगा आणल्यात लाइटिंग वाला प्रिशासाठी, बघू शकता तुम्ही. आता काही थोड्या वेळात केक कापणार आहेत आणि हा नारळ फोडणार होता. गोत्रे बघा. नी मंगे मुर्दुंगे ई, नी मंगे मुर्दुंगे ई. कांतारा इलेव्हनचा कॅप्टन बाबेडा. सारिका आत्या आलेली आरिवलीची आहे बघा. आणि आरिवलीचा मामा आलेले आहेत. हे बघा आरिवलीचा मामा आणि उसरलीचा मामा. हे बघा उसरलीचा मामा पण आले. सगळे यायला लागले आता बर्थडे साठी. तर आता पुढं केक कापतील, तुम्हाला ते पण दाखवतोय. तर ई लगोत्री नी मंगे मुर्दुंगे ई. फुगा फुगून झाले तेव्हा थोडीशी फुगा फुगवली आणि इथे हॅपी बर्थडे लिहायला घेतलं बा. हे बा हॅपी बर्थडे. आणि हा बाब्या आमचा गुन्ह्याचा. आता पुढं आता बर्थडे पण लावू ना, केक कापू. चला आता आमची रुपाली आत्या पण आलेली कलदाशी. आता सगळे आलो आलो जमायला लागलेत. आता आपण केक कापू थोड्या वेळात.
इकडं फुग्यानी तन्वी घेते. दोन फुगा नाही मेहनत करते. आम्ही एवढे फुगं फुगवलं तर आम्हाला बोलत नाही. चला आता केक कापू वाटायला. फुगं बिगं लावून झाल्यात, आता केक कापाची तयारी करायला घेतली बा. बाईचं टेबल आणले तर फुगं सजवल्यात. ही पोरांचा लय आवाज आहे, लय आवाज, लय आवाज. मग आपण बाहेर येऊ तर केक कापायला घेतील. तुम्हाला दाखवतो. पाहुणे पण रास आलेत आपल्या इथं. जेवण बिवण आहे मस्त. चला पुढं केक कापून घेऊ. चला, केक आणून ठेवलेला आहे इथं. हे बा, तीन माकड बसलेले आहेत लाईनीत. हे बा, बा केक. हा सगळ्यात मोठा, हा छोटा आणि हा छोटा. आणि डेकोरेशन.
डेकोरेशनच्या मध्ये
आता आता केक कापायला घेतील थोड्या वेळात. तर तुम्हाला दाखवतो आता आरती करतील ही असली, मग जेवतील, मग घरी जातील.
केक खातील, जेवतील, मग त्याच्या आपापल्या घरी जातील.
बरोबर आहे. चला केक कापायला. आरती चालली आहे, आता केक कापायला घेतील.
ए, मी पण मी राहिलो. मला पण
हे बघ सगळी जमलेली आहे आता केक काप. आता केक कापतील बघा तुम्ही. प्रिशाच्या बर्थडेला पब्लिक बघू शकता तुम्ही. बघितली किती पब्लिक आहे प्रिशा दीदीच्या बर्थडेला. चला बर्थडे आता केक कापायला घेते थोड्या वेळात. जीव नका. काहीच केक कापून झालेले आहे आता. आता केक खायला भेटेल आपल्याला, नंतर जेवण. चला आता जेवायला, तर जेवण जाऊ आणि मग घरी जाऊ. चला मला बसले तुम्ही बघू, कोशिंबीर, मटर पनीर, जिलेबी, मशरूमचा रस्सा आणि भाकरी. आता आपण जेवू. आणि बर्थडे गर्लचा आजोबा तुम्ही बघू शकता. आता भेटू डायरेक्ट जेवल्यानंतर. चला फुल मजा चालली आहे बा. बघा कशी मजा झाली आमची. बघा बघा कशा पोकेमॉन बघा.
बघा आमचा पोकेमॉन. इथं आमचा बकासूर जेवायला बसलाय बा. गावातून आलेले तीन बकासूर. हे बघा बा, एक कळताचा बकासूर आणि हे तीन वांगणीचा बकासूर आणि शेंबाडू मराठी बाणा गेली बघा लगेच. आता हे बकासूर जेवायला बसले, त्यांची व्हिडिओ काढू आपण. काहीच बर्थडे गर्ल पत्रावली वाढताना आहे बा. हे गौरी वाजला. बर्थडे झालेला आहे, मी जेवण झालेले आहेत, ही जेवणची बाकी आहेत. आता जेवण झाल्यावर बाहेर धिंगाणा घालायचा, फुल नाचायचा, नाचाल ना. हा. एक शनया, ही शंभर मराठी बाणा बघ कशी नाचतात. हे तीन बकासूर. हे बा गौरी गौरी. हे बा एक बकासूर, हा दुसरा बकासूर, हा तिसरा आणि हा चौथा बकासूर. आता जेवायला बसलेले आहेत. यांची शर्यत लागलेली आहे, कोण जास्त भाकरी खाईल. जो जास्त भाकर खाईल त्यानं माझ्याकडनं
जेवायला भेटलेलं आहे.
अजून अर्धाच जेवण आले, अर्धाच जेवण आले.
आमचा ब्लॉगर आहे.
गौरी गणेश, गौरी गणेश, गौरी गणेश, बा गौरी गणेश. नाडल बघा कसा जेवते बघा.
गाईज, आमच्या कशाच्या घालीत नाही जात जेवण. आज आमचा इथे लास्ट वार होता.
काय बघितलं तुम्ही नाडल कसा जेवतोय? ई इजा घाशे खालीच नाही, तिचा वार आहे. ए बा, ए बा, इकडं इकडं श्यामाडू मराठी बहाणा घशाच्या खालीच जायत नाही. नॉनव्हेज वार आहे ना त्यांचा. बाई, हिच्या पण नाही, शनायाच्या पण खाली नाहीत घशाच्या. कशी चिडली बघा शनाया. आमचा काका काठी बनवून त्याचं रेस्टिक ब्लॉगिंग साठी. सांग कसली स्टिक? तर बांबूची स्टिक बनवून देणार आहे ना. तो लाजला या, या लाजला, लाजला बा गडी. मोठा बकासूर बघू शकता कसा जेवतोय.
अजून हे बघ, इथे येऊन घे ना, इथं. इथे येऊन घे. इथे चारात घे रे.
बघा मोठा बकासूर कसा बोलतोय.
आज फटाके वाजले असते बकासूरच्या, वाचला थोडक्यात.
हे बघ, हे बघ कसा जेवतोय बघा.
भाकरी खाल्ल्या?
चार नाही, एकच खाल्ली आणि एक भात घातला. ही काय बा, ही बा, तीन बकासूर बसले अजून. एक क्या बोलताय? ए मांजर, मांजर गेली.
ए बोक्या.
सांडगी मसाला होम डिलिव्हरी.
परत भडकला गणेश काका, परत भडकलं. हे नुसतं भडकतच काम येतात जेरे शाखाना, दुसरं काही येतात नाही. शेकोटी पेटलेली आहे बा. बा सगळे आलेले. मी ते शेकोटी पेटवून आता शिकतो. शेकोटीने अजून पेट धरलेले बघा. आणतात तिकडनं प्लॅस्टिक आणतात, ती कोणा लाकडं आणतात आणि हिने पुढे आणला. तुला नाही पोहार. एक पोकेमॉन आले बा, शाणा आहे पोकेमॉन. पब्लिक बघू शकता, शेकोटी पेटवायला किती आलेली आहे बा. बस शेकोटी यो यो नाऱ्या हवा मारते तो, म्हणून हवा उडते, या शेकोटी उडते बा जा.
बरं वाटतंय जरा आता, बरं वाटतंय ना जरा?
मग? बॅकग्राऊंड म्युझिक, बॅकग्राऊंड साठी, बॅकग्राऊंड साठी. चला आता शेकोटी शेकोटी. चला आता नाचू थोड्या वेळात. आता गाण्यांच्या भेंड्या ते बा, गर्ल्स अदर्स बॉईज. या पोरी मला त्यांच्या की मला गाणी येतात, यांना गाणी नाही येत, मला गाणी. आता दाखवू आपण कसा गाणी बोलतो.
हाय गाईज, तर नाही थांब परत. गाईज, आम्ही इथे आता शेकोटी पेटवली आहे आणि आम्ही आता काय खेळतो रे?
गाण्यांच्या भेंड्या.
आता आम्ही इथे गाण्यांच्या भेंड्या खेळतो.
चप्पल टाकली, चप्पल टाकली.
आणि आमच्यावरती सारखं ल ल
वरून किती गाणी बोलायची?
तुमच्या सोनीला कोकण दाखवा, नकवा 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 नकवा. हा आमचा डॉन आजोबा.
अरे मामा बसला पाटावरी, बाजीला घेऊन मांडीवरी. मामा बसला पाटावरी, बाजीला घेऊन मांडीवरी. संख्या बाकीचे लग्नाला संतोष मामांच्या शेजारी मंदिराने जीवला का जीवाचा आमचा संतोष मामा, जीवला का जीवाचा, जीवला का जीवाचा आमचा संतोष मामा, जीवला का जीवाचा. लटून लटून मन येर केलं सगळं तुझ्यावर फिरून झाला, लटून लटून मन येर केलं. अरे बोरीला भोर पिकलाय, सोनीला बघून घर पिकलाय.
स्वीटी वाली
आणि मी देसी देसी, नाही मनामध्ये खराबी नाही.
ए, सुंदरी सुंदरी ए, सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे? ए टक टक रे अरे सावरिया, टक टक रे अरे सावरिया, मम्मी तुझं. मांजरची चप्पल भेटलेली आहे. आता आपण शकू जल्ली मांजर.
लवकर नको रडू रे देव, दे ना. दे रे देव. बिचारी बर्थडे करला कसं रडतो.
बघितली मांजर कशी लढली. सगळे आत्या चाललेले आहेत. ही आली शनाया पहिली आणि तिकडनं चाललेत सगळे आत्या, सगळ्या चालल्या घरच्या घरी. ही शनाया मारून गेली बघा, आली परत मारायला बघा. मारला नाही बघा कॅमेरा बा. सगळ्या चालल्या. चला बाय करून जाऊ. ही बघ रुई, रुई पण चालली. बाय. सगळी चालली गाई, सगळे चालले बा. इथं नाही, ती सगळी चालली बघा, चालली. हे बा, सगळ्या आत्या चालल्या. तोंडातून धुका निघतंय.
जो चांगला माणूस असेल ना त्या तोंडात.
हे बा, हे बा, सगळ्या चालल्या बघा. संपला बड्डे आता तिसरा. गेली आता ही गाडी चालली.
बाय गाईज, आम्ही चाललो आमच्या घरी. चलो त्याला त्याची चालू आहे ना.
गेली सगळी आता घरच्या घरी. चला चला का.
सारिका
ही बा, ही एक आत्या, हे मामा चाललं घरी आता सगळी. डेगल फ्रुटी पिते बा.
बाय बाय. उद्या पण दिसतं का मला?
बाय. सगळी पाहुणे गेलेली आहेत, आम्ही पण आता ती पण त्यांच्या घरी घरी. चला बाय. आमची पब्लिक.